अश्विन महिन्यातल्या पौर्णिमेला आपण कोजागिरीपौर्णिमा साजरी करतो. या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असंही म्हणतात. या पौर्णिमेची पूजा ही मध्यरात्री करतो आपण, कारण चंद्र हा पृथ्वीच्या खूप जवळ जातो आणि त्याचा आकारही खूप मोठा असतो. या दिवशी आपण मध्यरात्री माता लक्ष्मीची पूजा करतो आणि तिला नैवेद्य म्हणून हे छान असं दूध आपण तयार करतो आणि तिला मनोभावे तिची पूजा करतो. मग ती आपल्याला धनलाभ याचा आशीर्वाद देते. मध्यरात्री कोजागिरी म्हणजे रात्रभर जागणे. या दिवशी मग देवी पाहते की आपण किती जागलेलो आहेत, किती तिची पूजा केलेली आहे, त्यानं ती आपल्याला आशीर्वाद देते. तर आयुर्वेदिक पद्धतीनं का म्हणते, तर इथं मी गाईचं दूध घेतलेलं आहे. आपण या दिवशी खूप दूध पितो, 1 ग्लास, 2 ग्लास, 3 ग्लास, मुले खूप दूध पितात. मग गाईचं दूध इथं वापरल्यामुळे काय होतं, गाईचं दूध पचायला हलकं असतं, म्हशीचं दूध खूप जड असतं आणि गाईचं दूध एक आपण आयुर्वेदिक म्हणलं तर पौष्टिक असं हेल्दी दूध असतं. तर इथं मी 7-8 बदाम, 7-8 काजू आणि थोडेसे पिस्ता पाण्यामध्ये 3 घंटे भिजू घातलेले आहेत. आपल्याला इथं दूध आटवायचं नाही, एकतर आपण गाईचं दूध वापरलेलं आहे आणि ते थोडंसं पातळसरही असतं आणि आटवत बसायची गरज नाही, त्यानं खूप वेळ असं जातो आपला वाया. तर इथं आपण या भिजून घेतलेल्या काजू बदाम पिस्त्याला थोडंसं दुधामध्ये टाकून मिक्सरला छान बारीक अशी पेस्ट होता होईल तितकी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. यानं आपल्याला दुधामध्ये छान दाटसरपणा येऊन जाईल. तर हे मिक्सरला छोट्या भांड्यामध्ये बारीक करायचं आहे. दूध थोडंसं आणखी लागलं वाटलं, बारीक होत नाही आहे, तर थोडंसं आणखीन 1-2 चमचा दुधाचे इथं वापरायचे आहेत. पाणी वापरायचं नाही, पातळ करायचं नाही, पाण्यानं परत आपल्याला मग आटवत बसावं लागतं. तर आता एका दुसऱ्या पॅनमध्ये आपण अर्धी वाटी पिस्ता, अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी काजू हे हलकंसं भाजून घेणार आहोत. काय होतं, कधी कधी मॉइश्चर काही असतं त्याच्यामध्ये, मग हे आपल्याला मसाला जरा दिवस ठेवायचा असेल तर तो ठेवू शकतो. आता इथं डोळ्याचे आजार कमी होतात कशानं, तर ह्या अशा मसाल्यामध्ये जर थोडे 10-12 मिरी वापरले तर यानं आपल्या डोळ्याचे आजार काही असतील तर येणार नाहीत, होणार नाहीत किंवा असलेले दूर जातील. मिरेमुळे डोळ्याचे आजार कमी होतात. कोणाकोणाला नजर कमी आलेली असते तर ती पण दूर होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही दिवशी मुलांना असं दूध चिमूटभर मिरी पूड टाकून दिलं तर ते खूप हेल्दी होऊन जातं. तर ते थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला बारीक त्याची पावडर करून घेणार आहोत. आता थोडंसं एका वाटीमध्ये दूध गरम करायला ठेवलं आहे. थोड्याशा गरम दुधामध्ये आपल्याला हे केशर टाकून घ्यायचं आहे. यानं आपल्या दुधाचा कलर छान येतो आणि रंगही छान येतो आणि गरम दूध असल्यामुळं केशरचा कलरही छान त्याला उभरून येतो. तर हे मिक्सरला आपण आणखीन थोडंसं केशर टाकणार आहोत, थोडीशी हळद टाकणार आहोत. यानं पण हळदीनं एकतर दूध चविष्ट होतं आणि कलरही छान येतो. वेलची पूड आणि थोडं जायफळ पूड याची पूड आहे ही पण त्याच्यातच टाकलेली आहे. आणि बघा एवढा असा मसाला आपला तयार झालेला आहे. एवढा मसाला आपल्या 1 लिटर दुधासाठी लागणार नाही, गाईचं दूध मी 1 लिटर घेतलेलं आहे, त्याच्यासाठी आपल्याला 2 ते 3 चमचे हा मसाला लागेल आणि बाकीचा राहिलेला हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हा बाहेरही ठेवू शकता. आणि थोडे दिवसानं जर तुम्हाला करणंच नाही झालं तर परत फ्रीजमध्ये हे पॅकबंद अशा डब्यामध्ये भरून ठेवू शकता. खूप दिवस हा असाच्या असा राहतो, कारण आपण याच्यातले काजू बदाम सगळे थोडेसे हलकेसे भाजून घेतलेले आहेत, त्याच्यातला सगळा मॉइश्चर गेलेला आहे. आणि मिक्सरमध्ये बारीक करताना मिक्सरमध्येही थोडंही मॉइश्चर राहता कामा नये, चांगलं असं कोरडं मिक्सरचं भांडं असायला हवं. आणि हे असं आपलं छान मसाला दूध मसाला कोणत्याही दिवशी तुम्ही पिऊ शकता. आता हे कोजागिरीसाठी तर योग्य मसाला तयार झालेला आहे या पद्धतीचा आणि मस्त पॅकबंद डब्यात ठेवायचा आहे. तर आता आपल्या दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आपल्याला दूध काही आटवायचं नाही किंवा कमी थोडंसं करायचं नाही. आता याच्यातच आपल्याला मसाले टाकायचे आहेत. थोडंसं 5-1 मिनटं फक्त गरम होऊ द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये केलेली पेस्ट आपण काजू बदाम पिस्त्याची ती टाकून देणार आहोत. सगळी पेस्ट टाकायची, त्यातलंच दूध घ्यायचं, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, त्यातल्याच गरम दुधानं. आणि गरम दुधात थंड दूधही वापरायचं नाही, एखाद्या वेळेस दूध फुटण्याची शक्यता असते. गरम दुधाला गरम दूधच वापरायचं, काही मिक्स करायचं असेल तर, आणि थंड दुधाला थंडच. गरम थंड असं केलं तर दूध फाटू शकतं. तर इथं अर्धी वाटी साखर वापरली आहे, साखर तुमच्या चवीनं टाकायची आहे. केशरचं दूध आहे, कलर चवीसाठी वापर केलेला आपण, आणि केशरचे धागे असे दुधामध्ये टाकायचे आहेत. परत आपल्याला 5-1 मिनटं चांगली उकळी आणायची आहे. आता आपण केलेला मसाला पण लगेच टाकून घेऊयात. 3 चमचे मसाला मी इथं वापरलेला आहे 1 लिटर दुधासाठी, तो पुरे होतो. जर तुम्हाला आवडत असेल आणखीन घट्टसर तर तुम्ही आणखीन 1-2 चमचे टाकलं तरी काहीच हरकत नाही. अगदी पौष्टिक असं आरोग्यदायी दूध होऊन जातं आपलं. मुलांना तर खूप हेल्दी, कितीही पिलं तरी काही हरकत नाही. हे दूध पचतं, काही त्रास होत नाही. आपण गाईचं दूध त्याच्यासाठीच वापरलेलं आहे. शक्यतो मिळत असेल तर गाईचंच दूध वापरा, म्हशीचं थोडंसं जड जातं. आणि एकतर हे दूध आपल्याला रात्री प्यायचं असतं आणि लगेच झोपायचं असतं, त्याच्यामुळे हालचाल होत नाही आपल्या शरीराची. आणि मुले भरपूर पितात हे दूध, त्याच्यामुळं गाईचं दूध शक्यतो वापरा. खूप आरोग्यदायी हे दूध असतं गाईचं. मिळत असेल तर वापरा, नाही मिळालं तर म्हशीचं दूध वापरलं तरी चालेल, फक्त आटवत बसायची नाही गरज. आता थोडंसं मी चारोळे, पिस्त्याचे काप आहेत, थोडं केशर आहे, बदाम काजूचे काप आहेत, ते पण वरून असं टाकणार आहे. यानं काय होतं, थोडं शिजलेलं असतं ते दुधामध्ये गरम, आणि दाताखाली आल्यानंतर आणखीन चव वाढते आपल्या दुधाची, त्यामुळे वरून पण असं टाका. चारोळे नक्की टाका, या दुधाला चारोळ्याशिवाय मजा येत नाही, त्यामुळे चारोळे टाका. फक्त त्याच्यामध्ये बघा, कारण त्याच्यात जाळी धरलेली असते चारोळ्यामध्ये, चांगलं बघा, कारण ते दुकानात खूप दिवस ठेवलेलं असतं. ते टाकून नंतर आपल्याला एक 10 मिनटं चांगली उकळी काढायची आहे, आटवायचं नाही, फक्त उकळी काढायची आहे. सगळं शिजू द्यायचं आहे याच्यातलं.
आणि छान असं आपलं घट्टसर दाटसर, जास्त घट्टही नसतं हे कोजागिरी पौर्णिमेचं दूध, थोडंसं घट्टसर असतं, अति घट्ट नसतं बासुंदीसारखं, कारण हे पचायला परत खूप जड जाऊ शकतं. त्यामुळे या पद्धतीने हे दूध आपलं तयार झालेलं आहे. रात्री 12 वाजता पूजा करायची असते, देवीला नैवेद्य दाखवायचा असतो, तोपर्यंत चंद्राच्या प्रकाशामध्ये हे दूध शांत होऊ द्यायचं असतं. आणि चंद्र मधोमध दुधामध्ये दिसायला लागला की 12 वाजलेले असतात, मध्यरात्री झालेली असते, तेव्हा हे दूध आपण घ्यायचं असतं. अशा पद्धतीने छान पूजा करा, मजा करा, गेम खेळा, आनंद घ्या आणि अशा पद्धतीनं कोजागिरीला दूध करा, मसाला अशा पद्धतीनं बनवा. आरोग्यदायी, डोळ्याचे आजार दूर ठेवणारा हा मसाला आहे, त्यामुळे ह्या पद्धतीने नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.